सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणजेच माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा. ह्या सेवेने आपल्या घरी लक्ष्मी माता स्थिर होते, भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, आपल्या घरामधलं आजारपण जे आहे ते नाहीसं होतं, आपल्या घरामधले सर्व परिवारामधल्या सगळ्या फॅमिली मेंबरचे जे काही आरोग्य आहे ते चांगलं राहतं, स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी मदत होते. तसंच उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला कितीतरी पटीने यश मिळतं. रात्रीच्याच लाईव्हमध्ये तुम्ही कमेंट चेक करत जा, भरपूर ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव चांगला आलाय. माता लक्ष्मीचा मंत्र त्यांचा सिद्ध झाला, मंत्रपुष्पांजली त्या करतात. तर कसं असतं माहितीये का, प्रत्येक सेवा ही मनापासून सातत्याने केली तर आपल्याला सुद्धा त्या सेवेचे चांगले रिझल्ट हे नक्की मिळतात. हे तुम्ही सर्वांनी नेहमी ऐकलंय आणि तुम्ही सर्वांनी नेहमी अनुभवलंय. तसंच बघा, हे सगळ्यांचे चांदीचे धनलक्ष्मी कुंचन आहेत. गुढीपाडवा स्पेशल त्यांच्या ऑर्डर होत्या, तर सर्वांचे चांदीचे धनलक्ष्मी कुंचनची विधिवत पूजा झालेली आहे. बऱ्याचशाच ताईंना हे चांदीचे कुंचन गुढीपाडवा दिवशी त्यांना त्याची सेवा करायची आहे नवीन वर्षावरती. तसंच बघा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमचा बिझनेस जो आहे तो कितीतरी पटीने वाढतो, लाखो पटीने सुद्धा वाढू शकतो. फक्त मनामध्ये चांगला भाव, पॉझिटिव्ह भाव आणि सकारात्मकता असायला पाहिजे. तर हे जे सेवा सांगतोय, सेवा स्वतःच्या माझ्या अनुभवातल्या आहेत, त्या सेवेने भरपूर फरक पडतो. एका ताईंचा बघा बिझनेसमध्ये नवऱ्यांना चांगला फायदा मिळाला, त्यांचा नवऱ्याचा बिझनेस चालत नव्हता तर दादांचा बिझनेस चांगला चालू लागला. एका ताईंचे पैसे अडकले होते, ते बरकत किट आणि माता लक्ष्मीच्या सेवेने ते परत मिळाले. धनलक्ष्मी कुंचनसोबत बरकत किटची सुद्धा सेवा करायची आहे तुम्हाला, बरकत किट आपल्याकडे मिळतं. तसंच बघा, एका ताईंचे खूप मोठा प्रॉब्लेम होता, तो सुद्धा त्यांचा सॉल्व्ह झाला. म्हणजे तुम्ही रात्री लाईव्ह बघत जा, लाईव्हला बरेचसे सेवेकरी त्यांचे सेवेचे अनुभव शेअर करतात, तर तुम्ही लाईव्ह रात्रीचा नक्की बघा, तुम्हाला त्या लाईव्हमध्ये नक्की बघायला मिळेल की धनलक्ष्मी कुंचन सेवेचे किती सगळे फायदे आहेत. पण धनलक्ष्मी कुंचन हा मी सिद्ध करून पूजा करून देतो म्हणून त्यांना खूप चांगले रिझल्ट येतात. कारण कसं आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र आपण सतत म्हटले तो सिद्ध होतो आणि त्याची प्रचिती ही अनेक लोकांना मिळते. कारण कसं असतं, खूप काही आजकाल कॉफी होतं, पण आता चांदीचं कुंचन आहे, कुठून बनवून घेतला आम्ही, कसा घेतला, तर हा चांदीचं कुंचन आहे ते मॅन्युफॅक्चर कोल्हापूरमध्ये आहे, शुद्ध प्युअर चांदी आहे बरं काही, ती सुद्धा तुम्हाला अगदी घर बसल्या मिळतं. तसंच चांदीच्या कुंचनची सेवा जी मी सांगितली त्याचे खूप चांगले अनुभव आणि खूप चांगले रिझल्ट सगळ्यांना मिळालेले आहेत. कारण कसं असतं, शेवटी विश्वास असतो की बाबा ताईंकडून ह्या वस्तू येत आहेत तर आम्हाला ह्या पूजेचा, ह्या सेवेचा लाभ हा नक्की मिळणार आहे, हा सगळ्यांचा विश्वास आहे. तसंच बघा, एक ताई आहेत, त्यांचे मिस्टर पोलीस आहेत बरं का, त्या ताई आहेत त्या हडपसरच्या आहेत. तर त्या ताईंचं एक तीन चार दिवसापूर्वीच बोलणं झालं आणि त्या ताईंनी बघा अगदी सुरुवातीला आपल्याकडनं पहिला धनलक्ष्मी कुंचन ताईंनी ऑर्डर केला माझी सेवा बघून चांदीचा.
तर त्या ताईंनी सांगितलं की त्यांच्या मिस्टरांचं चांगली पोस्ट त्यांना पुन्हा एकदा मिळाली, त्या खूप खुश आहेत. आणि ताई म्हटल्या मला तुम्हाला भेटायचं आहे. म्हणजे दोन वर्षापासून मी त्या पोस्टसाठी खूप सेवा केल्या, खूप काही केलं. आणि ताई असं सुद्धा म्हटलं की ताई तुम्हाला जर काही मदत लागली तुमच्या कार्यामध्ये किंवा खूप काही गोष्टी होतात तर नक्की सांगा, एक बहीण म्हणून मी तुमच्या मदतीला नक्की येईल. म्हणजे ह्यातून काय होतंय, एक स्वामींची सेवा घडते, घरोघरी ह्या सगळ्या पूजा साहित्य मिळत आहेत आणि अनुभवामधून नाते तयार होत आहेत. तुमचं माझं जे नातं आहे ते खूप चांगलं तयार झालंय. म्हणजे कसं असतं माहितीये का, रक्ताच्या नात्यापेक्षा जे काही स्वामी सेवेतून नातं जोडलंय, जे काही सेवेच्या माध्यमातून आपण भेटलोय ते नातं खूप छान आहे. आणि तुम्ही सर्वजण एवढे प्रेम करता, विश्वास ठेवता, तुमच्यामुळं आज खूप सपोर्टमुळं खूप काही गोष्टी शक्य झाल्या. स्वामी माऊलींचा आशीर्वाद आणि कृपा आणि तुमच्या सर्वांची साथ अशीच सदैव राहो हीच मी तुम्हाला विनंती करते. तसंच प्रकट दिन गुढीपाडवा असल्यामुळं कोणाला रिप्लाय मिळायला जरी उशीर झाला तरी काळजी करू नका, कारण प्रकट दिनच्या भरपूर ऑर्डर चालू आहेत, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल. कारण रिप्लाय करण्यासाठी एकच आपल्याकडे व्यक्ती आहे, पण फक्त दहा दिवसाचा वेळ द्या मला. त्याच्यावरती माझं काम चालू आहे की प्रत्येकाला इन्स्टंट बुकिंग करता येईल, प्रत्येकाला रिप्लायची वाट बघायची गरज पडणार नाही, लवकर रिप्लाय मिळेल तुम्हाला. असं काही करायचं माझी तयारी चालू आहे, ती तुम्हाला लवकरच समजेल. फक्त दहा दिवसाचा मला वेळ द्या. तर एवढं तुम्ही तुमच्या ताईला समजून घेऊ शकता. जर अजूनही कोणी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करत नसेल तर त्यांनी चालू करा, कारण लक्ष्मी मातेची खूप मोठी कृपा आपल्या होते. आपला व्यवसाय बिझनेस कितीतरी लाखोपटीने वाढतो, हा स्वतःचा विश्वास आहे माझा आणि अनुभव सुद्धा आहे. तसंच आता जी पूजा केली ते तुम्हाला मी दाखवते, सगळे चांदीचे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रास पितळेचे सुद्धा मिळतील, ज्यांची जशी परिस्थिती तसं तुम्ही परचेस करू शकता. तर चला धनलक्ष्मी कुंचनची सेवा दाखवते. असे हे सगळ्या ताईंचे धनलक्ष्मी कुंचनचे बुकिंगचे जेवढ्या ताईंचे होते तेवढ्या ताईंचे बुकिंगचे पूजा केलेले आहे. तर सर्वात मोठा धनलक्ष्मी कुंचन हा आहे, त्याच्यानंतर मीडियम साईज हा आणि सगळ्यात छोटा हा. तर बघू शकता हे सगळे धनलक्ष्मी कुंचन जे तुम्ही स्वतः बघताय ते सर्व ताईंचे बुकिंगचे आहेत बरं का. हे धनलक्ष्मी कुंचन बुकिंगचे आहेत. त्यासोबत तुम्हाला तुपाचा दिवा लावून ही सेवा करायची आहे. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती, एक तास दहा मिनिटं चालणारा हा वातीचा डब्बा आहे. ह्याच्यामध्ये पन्नास वाती मिळतात, कारण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला सर्वांना असा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. ह्याच्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देते. आणि हा प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे बरं का. ह्याचे रिव्ह्यू तुम्ही कम्युनिटीमध्ये चेक करा. तसंच एक ताई आहेत यूट्यूबर मेघांजली कोळी ताई, त्यांनी सुद्धा हे प्रोडक्ट यूज वापरलं, त्यांना सुद्धा खूप आवडलं. तर तुम्ही सुद्धा असा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा घेऊ शकता. तर असं हे आपल्याकडे सगळ्या धनलक्ष्मी कुंचन ब्रासमध्ये चांदीमध्ये मिळतात. बरोबर बघा, पन्नास वातीचा डबा घेणं ज्यांना शक्य नाही त्यांनी हा छोटा घ्या, तीस वाती आहेत ह्याच्यामध्ये. तसंच बघा धूपस्टिक गुलाब, मोगरा, केवडा, कस्तुरी सगळ्या धूपस्टिक ह्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतात. तसंच बघा स्वामी जाणार आहेत हे छोटेसे नाशिकला आणि हे मोठे स्वामी आहेत ते चाललेले आहेत हैदराबादला. तर हे असं आपल्याकडे सगळं पूजा साहित्य मिळतं. हे बघा असे आपल्याकडे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वाती असतात. तर ह्याच्या छोट्या वातीचा डब्बा ह्याचे तीस आहेत आणि हा अर्धा तास चालतो.
तर हे असं सगळं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. तसंच बघा कस्तुरीचे सगळे धूपस्टिक आहेत, फोर इन वन वगैरे. तर हे पॅकिंगचं काम बघा हे असं चाललेलं असतं आमचं. तर एवढे पॅकिंग दिवसाला होतात आपले, किती एक चाळीस पन्नास, जसं जसं स्टाफ काम करेल तसं हे पॅकिंगचं काम चालू आहे. विश्वास ठेवा, प्रत्येकाला अगदी घर बसल्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत प्रकट दिन असल्यामुळं. तर हे बघा हे अशा पंत्या आहेत तुपाच्या, एक दोन अडीच तास चालणाऱ्या. तर हे एकशे आठ कोणी प्रकट दिनला मंदिरात कोणी देतं, कोणी घरामध्ये लावतं. तर हे अशा पंत्यांचे हे बॉक्स आहेत मोठे मोठे कंटेनर. तर हे खूप छान असे कार्टून बॉक्स आहेत. तर एवढा सगळं तुपाच्या वाती आज खूप सेल झाल्या. आता ही पूजा आहे बघा, हिला स्वामींनी काय गेलं ग स्वामींनी
फुल दिलं मला. मी सकाळी स्वामींना जेवण वाढलं. स्वामींना माझं हातचं खूप जेवण आवडलं, त्यामुळे स्वामींनी मला फुल दिलं. श्री स्वामी समर्थ.
बघा, अशी आमची पूजा आहे बघा. तिला स्वामींनी फुल दिलं म्हणजे कसं आहे स्वामीसुद्धा, आणि ते आता स्वामींची छोटी मूर्ती घेणार आहे आणि सेवेत येणार आहे. तर एक फुटाची बघा दोनच मूर्ती आहेत, तुम्हाला खाली दिसते का ही एक मूर्ती आणि त्या ताईंची बुकिंगच्या दोनच मूर्त्या सध्या एक फुटाच्या आपल्याकडे राहिल्यात. पण काही दिवसात तयार होऊन येतील, तोपर्यंत जे वाट बघू शकता, वेट करू शकतात त्यांनी वेट करा, मिळेल तुम्हाला. विश्वास ठेवा, प्रत्येकाला पूजा साहित्य घरपोच देण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. पण हे प्रकट गुढीपाडवा आल्यामुळं खूप सगळं बुकिंग आहे, त्यामुळे ज्यांचा विश्वास आहे ते थांबतील आणि रिप्लाय तुम्हाला लवकरच मिळेल. कारण तुमच्या अगोदरचे सुद्धा लोकांनी रिप्लाय केलेले असतात, त्यांना अगोदर आम्हाला रिप्लाय देणं गरजेचं आहे. नवीन रिप्लायवाल्यांनी थोडंसं वाट बघा. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.